Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
रायगड सम्राट प्रस्तुत वर्ष चौथे जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्था व रायगड सम्राट राज्यस्तरीय घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धेचा निकाल व बक्षीस वितरण सोहळा पार. सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी पनवेल येथील प्रीतम म्हात्रे जनसंपर्क कार्यालयात घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या महाराष्ट्रातील एकशे सत्तावन्न स्पर्धकांनी भाग घेतलेल्या स्पर्धेत प्रथम क्रमांक पनवेल तुरमालेचे हिरामण खुटले यांना मिळाला, तर द्वितीय क्रमांक उरण कंठवलीचे कमलाकर घरत, तृतीय क्रमांक नावडेचे रुपेश खुटारकर, चतुर्थ क्रमांक सातारा लोढवडे लोढवडीच्या सौ वर्षा अमोल कदम, पाचवा क्रमांक उल्हासनगरच्या सौ वैशाली जगधने यांना मिळाला. यांना मान्यवर पनवेल महानगरपालिका माजी नगरसेविका प्रीती जॉर्ज म्हात्रे, त्याचबरोबर माजी नगरसेविका डॉक्टर सुरेखा मोहकर, माजी नगरसेविका अनुराधा ठोकर व ज्येष्ठ पत्रकार गणेश कोळी, रायगड सम्राट संपादक शंकर वायदंडे, युवा नेते मंगेश अपराज यांच्या हस्ते बक्षीस वितरण सोहळा करण्यात आला. यावेळी उत्कृष्ट गणपती सजावटीसाठी प्रोत्साहनार्थ पाच पारितोषिकं देण्यात आली. यात नवीन पोसरीचे नितीन तुकाराम म्हात्रे, पनवेल पडघेचे अमोल पाटील, उरण गौठान गोठवणचे दीपक पाटील, कामोठे सुरेश दादू मल्लाव, कामोठे भरत माने यांना इथे देण्यात आला. त्याचबरोबर या स्पर्धेत महाराष्ट्रातून यवतमाळहून नागपूर, बीड, नाशिक, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, धाराशिव, नवी मुंबई, ठाणे सह पनवेल उरणमधील अनेक स्पर्धकांनी भागात विविध भागातून एकशे सत्तावन्न स्पर्धकांनी आपला सहभाग नोंदवला. या स्पर्धेत ज्यांनी आपला बाप्पा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकले, म्हणजे ज्यांना जास्त व्ह्यूज आले, अशा पाच आघाडीच्या स्पर्धकांना विजेता म्हणून घोषित करण्यात आले. तसेच सगळ्या व्ह्यूज, लाईक्स पाहून प्रोत्साहनपर अशी पाच अशी एकूण दहा बक्षिसं देण्यात आली. तसेच या स्पर्धेत भाग घेणाऱ्या प्रत्येक सहभाग सहभागाला प्रमाणपत्र व भेट म्हणून बाप्पा सोबतचा आपला फोटो फ्रेम करून घरपोच मिळणार असल्याचे जे एम म्हात्रे संस्थेच्या वतीने मंगेश अपराज यांनी सांगितले. या स्पर्धेत भाग घेतलेल्यांचे सर्वांचे आभार संपादक शंकर वायदंडे यांनी मानले. तर या स्पर्धेसाठी विशेष सहकार्य जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्थेचे अध्यक्ष प्रीतम म्हात्रे, मंगेश अपराज, किरण गावण, संदेश डिंगोरकर यांचे लाभले.